तेलंग सर कोचिंग क्लासेसच्या वतीने एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता ब्राह्मण समाज सभागृहात सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नागपूरचे रहिवासी ब्रिजमोहनलाल खंडेलवाल हे होते. या प्रसंगी मोहम्मद फारुख, सागर फुंडकर, तेजेंद्र सिंह चव्हाण, देवदत्त गोखले, डॉक्टर काळे, महेश गावंडे, एल एन तेलंग हे प्रमुख पाहुणे म्हणून व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने झाली. यावेळी अध्यक्ष व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. नागपूरचे रहिवासी ब्रिज मोहनलाल खंडेलवाल यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. पत्रकारिता क्षेत्रात सलग बेचाळीस वर्षे उत्कृष्ट कार्य करणाऱ्या प्राध्यापक मोहम्मद फारुख यांचा शाल, पुष्पगुच्छ, स्मृतिचिन्ह व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी ब्रिज मोहनलाल खंडेलवाल व सत्कार मूर्ती मोहम्मद फारुख यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करून मार्गदर्शन केले. या प्रसंगी प्रावीण्य मिळालेल्या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. यामध्ये अमित बर्डे, राधिका मुळे, मेघा उमाळे, साक्षी वारुळकर, कार्तिक गावंडे, मृणाल देशमुख, शुभम तायडे, अनघा पवार आदींचा समावेश होता. यावेळी मोहम्मद फारुख यांनी एल एन तेलंग यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. गौरी मोहिते, हर्षल देवकर यांनी सामूहिक संचालन केले. अनिल तेलंग यांनी सत्कारमूर्ती प्रमुख पाहुण्यांचे तसेच मान्यवरांचे व उपस्थित विद्यार्थी व पालकांचे आभार व्यक्त केले. मोहम्मद फारुख, Vidarbha news, Khamgaon.